दत्तात्रय दिव्य स्तोत्र. हे स्तोत्र अतिशय दिव्य असून श्री दत्तात्रयाचे साक्षात दर्शन करविणारे आहे. हे स्तोत्र नारद पुराणातील असून हे स्वतः श्री नारद मुनींनी रचलेले आहे. नारद मुनीच्या नामस्मरणाबाबत आपण सर्वच जाणून आहात. सतत भगवान नारायणाच्या नामाचा नामघोष करत नारद मुनींनी वैकुंठाचे कायम सदस्यपद आणि भगवंताच्या हृदयात प्रवेश मिळवला. भगवान दत्तात्रेय हेच भगवान विष्णू असून यांच्या नाना रूपधार ख्यातीची नारद मुनींना कल्पना होतीच, अर्थात आहे. या स्तोत्राची रचना करताना नारद मुनींनी सामान्य जनास सहज आकलन व्हावे आणि सर्वाकडून स्तुतिरूप स्मरण भक्ती व्हावी ही इच्छा समोर ठेवली होती. दत्तात्रेय नमस्तुते हे ध्रुपद आणि नाना परीने दत्त महाराजांची आळवणी करणारे हे स्तोत्र रचताना दत्त महाराजांच्या दर्शनाची अभिलाषा नारद मुनींना असावी आणि दत्त महाराजांनी आपले स्मृतिगाभी हे विरुद्ध सार्थ करीत मुनींना अगदी निज स्वरूपात दर्शन दिले असावे असे या स्तोत्रावरून वाटते. अष्टादश अर्थात 18 श्लोकात या स्तोत्रांची रचना आहे. 18वा श्लोक हा फलश्रुतीचा आहे. हे स्तोत्र शत्रूचा नाश करणारे तसेच शास्त्रज्ञान व प्रत्यक्ष ब्रह्मानुभवानुभव देणारे असून याच्या पठणाने सर्व पापाचे क्षमन होते. आता शत्रू म्हणजे इथे तुम्हाला न आवडणाऱ्या माणसाची अथवा प्राण्यांची यादी नव्हे, तर कामादी षडरूपीने इथे शत्रू म्हटले आहे. याचा नाश झाल्यावरच ब्रह्मानुभव मिळू शकतो. दत्तात्रय स्तोत्र. जटाधारी पांडुरंग शूलहरी कृपानिधिं सर्वरोगहरिदेव दत्तात्रेयं भजे. अस्य श्री दत्तात्रय स्तोत्रं भगवान नारद ऋषी अष्टमछंद छंदः श्री दत्त परमात्मा देवता दत्त प्रीत्यर्थ जप विनियोगा जगत्पत्तिकार्तेच स्थितिसंहार हेतवी भवपाशविमुक्ताय दत्तात्रेय नमस्तुते. जरा जन्मी विनाशाय देहशुद्धिकराय च दिगंबरमूर्तीय दत्तात्रेय नमस्तुते. कर्पूरकांतिदेहाय ब्रह्ममूर्तिधार धराय च वेदशास्त्रपरिज्ञाय दत्तात्रेय नमस्तुते. ह्रस्व दीर्घकोशस्थूल नामगोत्र विवर्जिती पंचभूतेकादीप्ताय दत्तात्रेय नमस्तुते. यज्ञभोक्तेच यज्ञाय यज्ञरूपधराय च यज्ञप्रियाय सिद्धाय दत्तात्रेय नमस्ते. अवधो ब्रह्म मध्य विष्णुरंत देवाच सदाशिव मूर्तित्र स्वरूपाय दत्तात्रेय नमस्तुते. भोगलयाय भोगाय योगयोगाय धारिणे जितेंद्रय जितेज्ञाय दत्तात्रेय नमस्तुते. दिगंबराय दिव्यय दिव्यरूपधराय च सदोदित परब्रह्म दत्तात्रेय नमस्तुते. जम्बूद्वीप महाक्षेत्री मातापुर निवासिनी जय मान सनातन देव दत्तात्रेय नमस्तुते. भिक्षाटने गृहे ग्रामे पात्र हेममय करे नाना स्वादमयी भिक्षा दत्तात्रेय नमस्तुते. ब्रह्मज्ञानी मयमुद्रा वस्त्रे आकाशभूषतले प्रज्ञानधन बोधाय दत्तात्रेय नमस्तुते. अवधूत सदानंद ब्रह्मस्वरूपिणी विदेह देहरूपाय दत्तात्रेय नमस्तुते. सत्यरूप सदाचार सत्यधर्मपारायण सत्यश्रय परोक्षाय दत्तात्रेय नमस्तुते. शूलहस्त गदापाणी वनमाला स्पुंदधर यज्ञसूत्रधराय ब्रह्म दत्तात्रेय नमस्तुते. क्षराक्षरस्वरूपाय परात्पराय च दत्तमुक्तिपर परस्तोत्र दत्तात्रेय नमस्तुते. दत्तविद्यालक्ष्मीश दत्तस्वरूपा स्वरूपपिनी गुण निर्गुण निर्गुणपाय दत्तात्रेय नमस्तुते. शत्रुनाशकारस्तोत्र ज्ञानविज्ञानदायकं सर्व पापेक्षमन याति दत्तात्रेय नमस्तुते. इन स्तोत्र महादिव्य दत्त प्रत्यक्षकारकं दत्तस्तोत्र प्रसादाचे नारदिनी प्रकृतीम इति श्री नारद पुराण नारद विरचित श्री दत्तात्रेय स्तोत्र संपूर्णम. श्री दत्तगुरु महाराज की जय.